रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने दोन ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत स्टेशन रोडवरील के ए टी पी ग्राउंड या ठिकाणी रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे रोटरी ट्रेड फेअरचे चोवीसावे वर्ष असून इचलकरंजीकरांच्या पसंतीचे व ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभणारे हे प्रदर्शन यंदाही दिमाखात साकारणार आहे, अशी माहिती रोटरी ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोते यांनी पत्रकार परिषदेत दिली. ट्रेड फेअरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रमासाठी वापरली जाते. यातून गरजू लोकांना मदत, प्लॅस्टिक सर्जरी शिबिर, विविध शाळांना कम्प्युटर बॅचेस, स्वच्छतागृह, डोळ्याचे मोफत ऑपरेशन, विविध वक्त्यांची व्याख्याने, ज्येष्ठ नागरिक स्नेह स्नेहसंमेलने, विविध वैद्यकीय तपासणीद्वारे गरजू लोकांना मदत, रक्तदान शिबिर, प्रशिक्षण शिबिरे व अन्य उपक्रम हाती घेतली जातात. यंदाच्या रोटरी ट्रेड फेअरमध्ये लेडीज व gents dress material, artificial jewellery, electronic वस्तू, गृहोपयोगी उत्पादने, मोबाईल, दुचाकी व गारमेंट मशीन मशिनरी विभाग, वॉटर प्युरिफाय आदींचे स्वतंत्र विभाग मांडण्यात येणार आहेत. खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थाचे विविध प्रकारचे स्टॉल असणार आहेत. तसेच मनोरंजनाचे विविध कार्यक्रम, मुलांसाठी मिनी एक्सेल वर्ल्ड असणार आहेत. स्टेज शो, कराओके गाणी, मिमिक्रीचे कार्यक्रमांसह आकर्षक बक्षिसाची बक्षिसाचे लकी ड्रॉच्या माध्यमातून लयलूटही खास वैशिष्ट्ये आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.